नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक स्नॅक्सचा प्रकार बघणार आहोत. मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी गोडधोड बनवायची इच्छा जर झाली असेल तर तुम्ही हा प्रकार नक्की बनवा. चला तर साहित्य आणि कृती बघूया. यासाठी आपण दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये अगदी थोडं मीठ घालायचं. एका वाटीला दोन चमचे तूप असं आपल्याला चार चमचे तूप घालून घ्यायचं. आधी हे तूप सर्व पिठाला चोळून घ्यायचं. त्याची मुठ्ठी बनते का ती बघायची, त्यामुळे आपलं तूप सर्व पिठाला लागेल आणि आपल्या पदार्थाला खुसखुशीतपणासुद्धा येईल. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाकून ठेवायचं दहा मिनिट. तोपर्यंत आपल्याला पाक बनवायचा आहे. त्यासाठी आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. अशा प्रकारे पीठ मळवून झालेलं आहे. आता याला दहा मिनिट झाकून ठेवायचं. आता कढईमध्ये आपण एक वाटी साखर घातलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि घट्टसर आपल्याला पाक बनवून घ्यायचा. एक तारी किंवा दोन तारी नको, त्यापेक्षाही थोडा घट्ट हवा आहे आपल्याला, कारण त्या पाकाचं छान कोटिंग राहील आणि तो पदार्थ खुसखुशीत होईल, नरम पडणार नाही. आता आपण साखर आणि पाणी कढईमध्ये घातलेलं आहे. आता थोडं दूध घालायचं, त्यामुळे आपल्या साखरेवर जो मळ येईल तो सुद्धा निघून जाईल आणि आपला पाक छान स्वच्छ होईल. मळ काढण्यासाठी आपल्याला लिंबाचा रस घातला तरी चालेल. वरील सर्व मळ काढल्यानंतर आपला पाक एकदम स्वच्छ झालेला आहे. थोडा शिजू द्यायचा. शिजल्यानंतर छान घट्ट होईल तो. आता यामध्ये थोडं केशर घालायचं आणि विलायची पावडर घालायची आणि पाक तयार झालेला आहे. आता आपण जे आपलं पीठ मळून ठेवलेलं होतं त्याचे आपण असे गोळे तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला पोळपाटावर एकच मोठी पोळी पातळ लाटून घ्यायची आणि एका वाटीच्या किंवा मग छोट्या आकाराच्या झाकणाने त्याला गोल गोल असे सारखे काप करून घ्यायचे. आता ही जर थोडी जाड असेल तर आपल्याला परत एकदा आपल्या लाटण्याने लाटून थोडी पातळ करून घ्यायची आणि वरून अर्धा इंच सोडून त्याला असे मधोमध आपल्याला काप करून त्याचा जो अर्धा इंचाचा भाग राहिलेला आहे त्याला थोडं पाणी लावायचं आणि हे असं गुंडाळून त्याला जुळवून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला सर्व बनवून ठेवायचे. एक वेगळ्या आकाराचा बनवायचा. असं बनवल्यानंतर मध्ये इकडून आणि तिकडून असे सारखे भाग करून घ्यायचे आणि जो आपण टोक जोडलेला आहे ते त्याच्यामधून टाकून त्याला असं बाहेरून काढून घ्यायचं. त्यामुळे आपल्या पाकळीला एक वेगळा आकार येईल आणि दिसायलासुद्धा छान दिसेल. आता आपण ही बनवून तयार केलेली आहे. तशाच बाकीच्या साध्या बनवलेल्या आहेत. ह्या ज्या बनवलेल्या कळ्या आहेत ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. ते तापले का ते बघायचं आणि यामध्ये एक एक सोडून घ्यायची. आपले ज्या कळ्या घातलेल्या आहेत त्याच्या पाकळ्या सर्व सुटत आहेत तेलामध्ये. छान खमंग होईस्तोवर तळून घ्यायच्या. आणि इकडे आपला पाकसुद्धा थंड झालेला आहे. पाक आपल्याला थंडच पाहिजे, कारण आपल्या ज्या कळ्या आहेत त्या मग नरम पडणार नाहीत, त्याला त्या पाकाचं चांगलं कोटिंग येईल.
अशा प्रकारे हे आपला खमंग खुसखुशीत अशा चाफेकळी तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या पाकळ्या किती छान मोकळ्या झालेल्या आहेत आणि तुटल्यासुद्धा नाहीत. जी वेगळ्या प्रकारे जोडलेली आहे आपण त्यालासुद्धा छान आकार आलेला आहे. ही बघा वेगळ्या आकाराची किती छान झालेली आहे, त्याला एकदम पानाचाच आकार आलेला आहे. दिसायला अगदी छान दिसत आहेत. ह्या आपण आज गोड केलेल्या आहेत. ह्या तुम्ही तिखट मीठ, ओवा, जिरे हे वापरूनसुद्धा याचे छान चटपटीत चवीच्या चाफेकळी बनवू शकता. एकदम खारीसारख्या लागतात. आपल्या आवडीप्रमाणे आपण गोड किंवा खाऱ्या अशा कोणत्याही चाफेकळ्या बनवून खाऊ शकतो. अशा प्रकारे तळून झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊ आणि पाकामध्ये सोडू. पाकात केशर घातल्यामुळे पाकाला सुद्धा छान केशरी रंग आलेला आहे आपले. आता हे काढून घ्यायचे आणि तेल निथळल्यानंतर या पाकामध्ये याला एक एक सोडून थोडं उलटपुलट करायचं आणि पाक सर्व झारून काढायचा आणि एक एक आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. जास्त वेळ पाकात ठेवल्याने आपल्या चाफेकळी नरम पडतात. असा हा झटपट होणारा एक स्नॅक्सचा प्रकार आहे. तुम्ही गव्हाच्या पिठापासून किंवा रव्यापासून सुद्धा बनवू शकता. आज आपण मैद्यापासून बनवलेला आहे. अशा प्रकारे आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी एक गोडाचा प्रकार बनवलेला आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.